अभिनेते sayaji shinde यांनी मराठीसह साऊथ इंडस्ट्रीसुद्धा गाजवली आहे. त्यांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये त्यांच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहायला मिळाली आहे. सखाराम बाइंडर या नाटकातील त्यांच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. मराठीसोबतच साऊथ इंडस्ट्रीमध्येही त्यांनी आपल्या अभिनयाने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. सध्या त्यांनी घेतलेल्या एका निर्णयाने चाहत्यांचं मन जिंकलंय. सयाजी यांचं त्यांच्या आईवर प्रचंड प्रेम आहे. तर आईबद्दल ते एका कार्यक्रमात व्यक्त झालेत. यावेळी त्यांनी म्हटलंय की माझं माझ्या आईवर खूप प्रेम आहे. प्रत्येकाला वाटतं त्याची आई खूप जगावी. माझी आई मला आयुष्यात कायम जिवंत राहायला हवी आहे. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत. मग ती कशी राहील? मी आईला म्हटलं, बघ तू काय पाचशे वर्ष जगणार नाहीस, पण तू कायम जिवंत राहायला हवीस. मी एक काम करतो, तुझ्या वजना इतक्या देशी झाडांच्या बियांची तुला करतो. एका बाजूला तुला ठेवतो, एका बाजूला बिया ठेवतो आणि तुझ्या वजना इतक्या बिया महाराष्ट्रात लावतो. म्हणजे मग त्या झाडाला आलेल्या फुलांच्या सुगंधात तू असशील, त्या झाडांच्या फळामध्ये दिसशील, सावलीत असशील आणि कायम राहशील. दरम्यान अनेक साऊथ चित्रपटांमध्ये त्यांनी विविध प्रकारच्या भूमिका साकारल्यात. तर त्यांचा लेक सुद्धा अभिनयाचे धडे गिरवतोय. लवकरच तो आपल्याला सिनेमांमध्येही दिसेल अशी शक्यता आहे. सयाजी यांनी आईसाठी घेतलेल्या या निर्णयाविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.